तुम्ही पाहताय महाराष्ट्र लाईव्ह आणि आता एक मोठी बातमी हाती येते. नागपूरच्या मिहान प्रकल्पातली जमीन रामदेव बाबांच्या पतंजली संस्थेला दिल्याप्रकरणी सीबीआय चौकशी करावी अशी मागणी विदर्भातले काँग्रेसचे नेते विलास मुत्तेमवार यांनी केली आहे. विशेष बाब म्हणजे रामदेव बाबांच्या नागपुरातील प्रकल्पाचं उद्या केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते उद्घाटन आहे. स्वतः विलास मुत्तेमवार आपल्यासोबत आहेत. मुत्तेमवारजी, अशा प्रकारची मागणी आपण काय केलेली आहे? या व्यवहारात आपल्याला काही काळंबेरं वाटतंय?
नाही, व्यवहारात काळाबेरा नाही की 25 लाख रुपये एकरानी तुम्ही ही जमीन आता कशी काय देऊन राहिलेले आहेत? कारण की आजपर्यंत 25 लाख रुपये एकरानी ती जमीन दिलेली नाही. जवळजवळ 1000-2000 कोटी रुपये त्या SEZ वर खर्च झालेले आहेत. ज्या प्रकारचा तो उद्योग त्या ठिकाणी लावून राहिलेला आहे, तर 25 लाख रुपये एकराने तुम्ही एवढी मोठी जमीन त्यांना दिली आणि या निमित्ताने जवळजवळ 100-150 कोटी रुपये राज्य शासनाचं नुकसान झालेलं आहे.
बर
तर यापूर्वी असे उद्योग त्या ठिकाणी यावे असा काही प्रयत्न नाही केला, अशी ऑफर तुम्ही कोणाला दिली नाही. आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर आपलं अपयश लपवण्यासाठी एक मोठा उद्योग येऊन राहिलेला आहे. हजारो कोटीचं इथे इन्व्हेस्टमेंट होईल आणि हजारो लोकांना रोजगार लागेल, अशा प्रकारची एक भूमिका तुम्ही घेऊन आलाल.
बर पण काय वाटतं काय तुम्हाला की रामदेव बाबांवर एवढी कृपादृष्टी का असावी?
कारण की त्यांनी लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उघड उघड बीजेपीचा प्रचार केला. काळा पैसा जो बाहेर गेलेला आहे ते नरेंद्र मोदी जर प्रधानमंत्री झाले तर आणतील, आणि त्याच भरोश्यावर पण नरेंद्र मोदी बोलून मोकळे झालेत की मी काळा पैसा आणील आणि 15-15, 20-20 लाख रुपये दर परिवाराच्या घरामध्ये नेऊन जाईल म्हणून.
बर
कुठे ते 15 लाख रुपये? आमच्या इथं देवेंद्र फडणवीस म्हणालेत की बा शेतकऱ्यांची आत्महत्या होते, पृथ्वीराज चव्हाणवर 302चा गुन्हा लावा. त्यांनी स्वतःवर गुन्हे लावून नाही घेतले. आता परवा 3 दिवसापूर्वी यवतमाळमध्ये एका शेतकऱ्यांनी केवळ 80,000 रुपयाच्या कर्जापायी आपल्या 3 चिमुकल्यांसह विहिरीत आत्महत्या केली.
बर
आत्महत्या थांबून नाही राहिल्या, उलट देवेंद्र फडणवीसचं सरकार आल्यानंतर आत्महत्या वाढलेल्या आहेत आणि पार्टी विथ डिफरन्स कुठेच दिसून नाही राहिली.
बर
पण हेच दिसून राहिलं की सबका साथ सबका विकास, हा सबका साथ सबका विकास नाही आहे, बीजेपी का साथ आणि रामदेव बाबाचा विकास आहे, पतंजलीचा विकास आहे.
होय, नक्कीच नक्कीच. आत्ता मुत्तेमवारजी, आता तुम्ही सीबीआय चौकशीची मागणी केलेली आहे, ही मागणी मान्य नाही झाली तर तुम्ही काय करणार?
मान्य झाली तर जे काही मार्ग असतील, शेवटी अनेक मार्ग आपल्या समोर आपली मागणी सांगण्यासाठी आणि जनतेच्या दरबारामध्ये आम्ही जाऊ ना. कारण की आज एखाद्या खाजगी उद्योगाचं भूमिपूजनसाठी असे काही लाख 2 लाख लोक जमा होत नाही.
बर पण जनतेच्या दरबारात जाणार म्हणजे काय?
माझ्यासाठी आज 35.
आंदोलन करणार तुम्ही किंवा न्यायालयामध्ये जाणार, काय नेमकं करणार काय?
अरे पण आता आम्ही जाऊ ना, आता जसं हे सुरुवात झालेली आहे, लोकांना सांगण्याचं काम तर करू ना आम्ही, लोकांना सांगू आम्ही. कोर्टाचे दरवाजे जर त्या निमित्ताने कुठे असेल तर ते शोधून काढू आम्ही.
बर
पण तुमच्या माध्यमातून लोकांना तर कळू द्या ना की आजपर्यंत यांना सुचलं नाही एखाद्या उद्योगाला ऑफर द्यायची आणि या ठिकाणी उद्योग आणायची.
बर
आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आपलं फेल्युअर लपवण्यासाठी यांनी हा उद्योग केलेला आहे. आणि 25 लाख रुपयाच्या दराने इथे SEZ मध्ये जमीन द्यायची काय गरज होती?
बर.
आणि म्हणून म्हटलं मी आम्ही या व्यवहाराची चौकशी करा म्हणून तुम्ही का दिली यांना? ही फेवर देणं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि केंद्रीय मंत्र्यांनी जे शपथ घेतात संविधानाची की आम्ही फेवर करणार नाही, यांनी फेवर यासाठीच केला कारण रामदेव बाबांनी यांची मदत केली होती.
नक्कीच.
आणि रामदेव बाबा हे छोटे उद्योगपती नाही आहे, आज जवळजवळ त्यांचा उद्योग 10,000 कोटीच्या जवळ पोहोचलेला आहे. प्रत्येक टीव्ही चॅनलवर, प्रत्येक सिरियलवर, वर्तमानपत्रामध्ये रामदेव बाबाचा चेहरा असलेल्या जाहिराती.
हो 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 नाही, नक्कीच हा खूप मोठा बिझनेस झालेला आहे आणि तुम्ही जो मुद्दा उपस्थित केलेला आपण अपेक्षा करूया की त्याची दखल घेतली जाईल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल आणि ABP माझाला प्रतिक्रिया दिल्याबद्दल.